नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना पंचावन्न टक्के डीए वाढीचा अधिकृत निर्णय जी आर एकतीस जुलै अखेर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी निर्गमित होणार याकडे राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधले आहे. राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशन हे दिनांक अठरा जुलैपर्यंत होते. या अधिवेशनात कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबतची निर्णयाची अपेक्षा कर्मचाऱ्यांना होती. याबाबत कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. केंद्र सरकारने जुलै दोन हजार पंचवीस मधील डीए वाढबाबत चर्चा सुरू असून राज्य कर्मचाऱ्यांना अद्याप जानेवारी दोन हजार पंचवीस मधील वाढीबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही. अधिकृत शासन निर्णय एकतीस जुलैपर्यंत. मीडिया रिपोर्ट्सच्या प्राप्त माहितीनुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच एकतीस जुलैपर्यंत भावी मातावाढीच्या अधिकृत शासन निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन टक्के डीए वाढ व थकबाकी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांनी एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता महागाई भत्ता थकबाकीसह अदा केला जाणार आहे, ज्यामुळे एकूण डीए हा पंचावन्न टक्के इतका होणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.